शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शहापूर तहसील कार्यालयात तहसीलदार परमेश्वर कासोळे, पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर, आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन व संविधान उद्देशिकेचे वाचन करण्यात आले.
नायब तहसीलदार दीप आणि धूपप्रज्वलन करतील. मुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, ते देखील.
सर, एक लोक इकडे त्या समोर.
लगेच करावं लागेल. सव्वा नऊच आहे, थोडं लगेच हे करा लवकर.
आज आपल्या भारत देशाचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव प्रजासत्ताक गणतंत्र या ठिकाणी अतिशय आनंदाने या ठिकाणी साजरा होत आहे. आपल्या शहापूर तालुक्याचे प्रमुख तहसीलदार साहेब परमेश्वर कासोळे साहेब, तसेच शहापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर साहेब, तसेच शहापूर तालुक्यातील सर्व सामाजिक, राजकीय आणि धार्मिक सर्व पदाधिकारी आज ह्या ठिकाणी उपस्थित राहिलात. सर्वांना प्रजासत्ताक गणतंत्र दिनाच्या, तसेच आज ह्या ठिकाणी आपल्या शहापूर तालुक्याचे विद्यमान आमदार साहेब दौलत दरोडा साहेब ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना आज प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. सर्वांना सविनय जय भीम. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला प्रसाद आणि घटना मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या घटना समितीमध्ये तीनशेच्या आसपास सदस्य होते. तसेच घटना मसुदा समितीमध्ये सात सभासद होते आणि हे भारतीय संविधान अतिशय परिश्रमाने आणि अथक परिश्रमातून लिहिण्यात आलं. या सात सदस्यांपैकी दोन सदस्य हे परदेशामध्ये गेले, दोन सदस्य हे आपल्या शारीरिक त्यांच्या ज्या आजारपणामुळे येऊ शकले नाही आणि दोन सदस्यांनी या कामकाजामध्ये व्यस्त राहिले. तसेच हे संपूर्ण संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथक परिश्रमातून आपल्या भारत देशाला बहाल केलं आणि हे संविधान खऱ्या अर्थाने आपल्याला आपला न्याय, हक्क आणि अधिकार देणारं हे संविधान आपल्याला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला दिलं. या संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं हे आपलं सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. आज या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सव दिनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण अभिवादन करणार आहोत. तहसील कार्यालयाचे तहसीलदार साहेब परमेश्वर कासोळे हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तसेच आपल्या शहापूर तालुक्याचे विद्यमान आमदार दौलत दरोडा साहेब हे आपल्या ह्या संविधान उद्देशिकेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतील. संविधान चिरायू रहो, संविधान चिरायू हो. त्यानंतर आपण ह्या ठिकाणी आपण भारतीय उद्देशिक संविधानाचे भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
व उपासना यांचे स्वतंत्र
व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान
अंगीकृत आणि अधिनियमित
अंगीकृत आणि अधिनियमित
करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
मानाचा.